नमस्कार, माझं नाव भाग्यश्री साळवे. अं, मी मॅमकडून क्रिस्टल हिलिंगचा कोर्स केला आहे. त्याच्यातून मॅम मॅमकडून तर वेगवेगळ्या क्रिस्टलबद्दल तर माहिती मिळाली आहे, युजेस मिळाले आहेत, त्याचे बेनिफिट्स पण मला खूप चांगले मिळाले आहेत. पण मला एक नक्की सांगावं वाटेल, मी माझ्या हजबंडसाठी स्पेशली क्लिअर क्रिस्टलची माळा दिली होती. ती मला नेहमी अशी वाटायची, कन्फ्यूज वाटायचे, त्यांचं एकदम फोकस नसायचा, कॉन्सन्ट्रेशन मला वाटायचं नाही की ज्या गोष्टीत पाहिजे ते मला कधीच वाटायचं नाही. पण जेव्हापासून मी त्यांना ती माळा दिलेली आहे ना, मला दिसून येत आहे की ते फोकसली त्यांच्या कामावर अं, लक्ष देतात, कॉन्सन्ट्रेट करतात आणि त्यांचे विजन पण क्लिअर झाले आहेत की त्यांना नेमकं काय पाहिजे आहेत, ऑफिसमध्ये कम- त्यांना काय लागत आहेत, ह्या बाबतीत ते खूप क्लिअर आता अं, विचार करत आहेत. तर हा एक्सपिरियन्स मला अं, खूप चांगला मिळाला आहे क्लिअर क्लिअर क्रिस्टलच्या माळाने, जो मी माझ्या हजबंडला दिलेली आहे. स्पेशली मला असं वाटतं की हजबंडला किंवा मेन्सला ही दिलीच गेली पाहिजे, कारण त्यांना अं, खूप लाईफला बॅलन्स करायचं असतं की ऑफिस, घर आणि याच्यासाठी हे त्यांना खूप एक सपोर्टिंग एक सपोर्ट असेल, सपोर्ट असतो असं मला म्हणावंशी वाटेल. Thank you.